Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
महसूल मंत्री बावनकुळे यांची लोकाभिमुख प्रशासनासाठी सूचना. कलेक्टरला सकाळी दहा वाजता मीडिया दखल घेण्याची सूचना. शनिवारी नियोजन भवन चंद्रपूर येथे झालेल्या आढावा बैठकीत महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी महसूल विभागाला लोकाभिमुख प्रशासन राबवण्याच्या सूचना दिल्यात. त्यांनी मीडिया दखल घेण्यावर विशेष भर दिला. मंत्री बावनकुळे म्हणाले की वृत्तपत्रकातील बातम्या आणि इलेक्ट्रॉनिक मीडियावर येणाऱ्या बातम्या तिथे घडलेल्या घटनेवर आधारित असतात. त्यामुळे कलेक्टरने सकाळी दहा वाजता कार्यालयात आल्या आल्या त्या बातम्यांची दखल घ्यावी. यामुळे प्रशासन योग्य आणि त्वरित निर्णय घेऊ शकेल. सेवा पंधरवाडा सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दरम्यान शेतकरी रस्त्याचे मॅपिंग, अतिक्रमण हटवणे आणि झोपडपट्टी जमिनीचे नियमितीकरण या कामांवर विशेष भर दिला जाणार आहे. नागरिकांसाठी चांदा महसूल मित्र चॅटबोट फोन नंबर ब्याण्णव चौऱ्याऐंशी शून्य सहा पंधरा अठ्ठ्याऐंशी सुरू करण्यात आला आहे. या चॅटबोटमधून महसूल सेवा संबंधी माहिती सहज उपलब्ध होईल. या बैठकीत जिल्हाधिकारी कार्यालयातील भूमी अभिलेख, मुद्रांक नोंदणी आदी कामकाजावर सविस्तर आढावा घेण्यात आला. बैठकीला आमदार, जिल्हाधिकारी, अतिरिक्त जिल्हाधिकारी, तहसीलदार आणि उपविभागीय अधिकारी उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रोशन खानकुरे, चंद्रपूर.
अ, आम्ही आमच्या कलेक्टरला सूचना दिलेल्या आहेत की जे काही वृत्तपत्रातली बातमी असते ती आपल्याला अत्यंत महत्त्वाची असते, कारण जे काही आमचे संपादक, एडिटर, पत्रकार छापतात ते वस्तूच्या आधारावर छापतात. एखादी बातमी इलेक्ट्रॉनिक मीडियावर येतं, ती तिथे घडलेल्या घटनेवर असतं. मी अ, आमचा वॉर रूम जो आहे कलेक्टरचा, त्या वॉर रूममध्ये सांगितलं आहे की त्याही सूचना दिल्या आहे की प्रत्येक बातमीचा दखल सकाळी दहा वाजता कलेक्टरनी आल्याबरोबर घेतली पाहिजे.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.